सुंदर चेंडू आहे खरोखरच, यॉर्कर टप्प्यावर चेंडू, फलंदाज बीड होतोय. पुन्हा अरबाज गोलंदाजी मार्कवरती, अरबाजचा सामना करणार तो प्रज्योत. सलामीला आलेला फलंदाज स्वरूप नॉन स्ट्राईक एंडला आहे. एक धाव मिळते, एका धावेवर समाधान मानावं लागतंय. धाव संख्या 6. पहिल्या षटकाच्या अखेरीस 1 बाद 6. 12 चेंडू आणि 11 धावांची गरज. नो अथवा वाईट पडला नाही तर 12 चेंडू आणि 11 धावा. आणि आता फिरकी गोलंदाज समीरच्या हातात चेंडू दिसतोय. या सामन्यातील स्वतःचं पहिलं आणि संघाचं दुसरं षटक घेऊन आलाय तो फिरकी गोलंदाज समीर. समीरचा सामना करणार आहे तो प्रज्योत. खरोखरच पुन्हा एकदा स्लोअर वन चेंडू, एक धाव मिळते, 2 धावा. या 2 धावे धावसंख्येत भर पडून धावसंख्या पोहोचते 8 वरती, 1 बाद 8. काहीसा हलकासा खाली राहणारा चेंडू, फलंदाज हळूच टटून खेळून काढतोय. 2 धावा घेण्यात मात्र यशस्वी होतोय. पुन्हा एकदा समीर गोलंदाजी मार्कवरती, स्पिन गोलंदाजी करताना दिसतोय तो समीर. खरोखरच सुंदर गोलंदाजी आणि यष्टीरक्षक मात्र आता, कारण यष्टीरक्षकालाही कळत नाही कोण लेग स्पिन होतोय, ऑफ स्पिन होतोय, यष्टीरक्षक चूक करतोय. पुन्हा एकदा समीर, खरोखरच स्पिनचा अचूक नमुना समीर कडून पाहायला मिळतोय तो समीर एकदा पुन्हा जोरदार चेंडू टोलवला. बघूया किती धावा मिळत आहेत. आणि हा चौकार प्रज्योतच्या बॅटमधून निघालेला खणखणीत चौकार आणि या सामन्यातील देखील पहिला चौकार. चौकाराने धावसंख्येला आकार येतोय आणि धावसंख्या पोहोचतीये 12 वरती, डबल फिगर मध्ये धावसंख्या. अजूनही 5 धावांची गरज. हा सामना जिंकण्यासाठी 5 धावांची गरज. समीर खरोखरच इथं टर्न पाहायला मिळतोय आणि बघूया किती धावा मिळत आहेत. या 2 धावा, 2 धावांनी धावसंख्येत भर पडून धावसंख्या पोहोचते 14 वरती, जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. समीर खरोखरच स्पिन सुंदर गोलंदाजी करतोय, परंतु थोडस बांधाचा अडथळा आणि क्षेत्ररक्षकाचं साथ त्याला काही मिळत नाहीये.
चेंडू निर्धाव. धावसंख्या 14, जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. वन डाऊनला खेळायला आलेला फलंदाज प्रज्योत. पुन्हा एकदा जोरदार असा चेंडू बघूया आणि हा षटकार खरोखरच योग्य असं जजमेंट करून टायमिंग शॉट ज्याला म्हणतात तो प्रज्योतच्या बॅटमधून निघाला षटकार आणि विजयी संघ झालाय तो विलिये. विलिये संघाचं हार्दिक अभिनंदन आणि हा सामना इथे संपला. आजच्या दिवसातील देखील सामने संपले. धन्यवाद.